सरकारने वाहनधारकांना दिलेली अंतिम मुदत आता जवळ आली आहे. 15 ऑगस्टपर्यंत आपल्या वाहनावर HSRP म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट लावणे बंधनकारक आहे. ही मुदत संपल्यानंतर जर वाहनावर HSRP plate नसेल तर मोठा दंड आकारला जाणार आहे. त्यामुळे आता वेळ वाया न घालवता ही प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. हे केवळ कायद्याचे पालन करण्यासाठी नाही, तर आपल्या वाहनाच्या सुरक्षेसाठीही तितकेच महत्त्वाचे आहे. HSRP ही एक विशेष प्रकारची नंबर प्लेट आहे, जी स्टेनलेस स्टील किंवा ॲल्युमिनियमची बनवलेली असते. तिच्यावर लेझर कोडिंग, होलोग्राम आणि इतर सुरक्षा वैशिष्ट्ये असतात, ज्यामुळे बनावट नंबर प्लेट बनवणे जवळपास अशक्य होते. याचा थेट फायदा वाहन चोरी रोखण्यात आणि चोरीच्या वाहनांचा शोध लावण्यात होतो. त्यामुळे वाहतुकीचा डेटा अचूक राखणे आणि गुन्हेगारी नियंत्रणात ठेवणे सोपे होते. कायद्यानुसार HSRP नसलेल्या वाहनांवर कडक कारवाई होऊ शकते. मोटर वाहन कायदा 1988च्या तरतुदीनुसार यासाठी 5,000 रुपये किंवा काही राज्यांमध्ये 10,000 रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो. तसेच वाहन जप्त होण्याचीही शक्यता असते. म्हणूनच हा दंड टाळण्यासाठी आणि आपल्या वाहनाची कायदेशीर ओळख सुनिश्चित करण्यासाठी वेळेत ही प्लेट बसवणे गरजेचे आहे. HSRP बसवण्याची प्रक्रिया अगदी सोपी आहे. अधिकृत वेबसाईटवर जाऊन वाहनाची रजिस्ट्रेशन माहिती, चेसिस आणि इंजिन नंबर भरून ऑनलाईन बुकिंग करता येते. त्यानंतर ठरवलेल्या तारखेला जवळच्या अधिकृत फिटमेंट सेंटरवर जाऊन ही नंबर प्लेट बसवून घ्यावी लागते. चारचाकीसाठी याचा खर्च साधारण 400 ते 500 रुपये आणि दुचाकीसाठी 200 ते 300 रुपये इतका असतो. 15 ऑगस्टची अंतिम तारीख डोळ्यासमोर ठेवून आजच ही प्रक्रिया सुरू करणे शहाणपणाचे ठरेल. थोडा वेळ आज काढून घेतल्यास हजारो रुपयांचा दंड वाचवता येईल आणि आपल्या वाहनाची सुरक्षितता निश्चित करता येईल. कायद्याचे पालन करण्याबरोबरच ही एक जबाबदार नागरिक म्हणून आपली कर्तव्यपूर्ती आहे.